नवरात्रीत देवीचं दर्शन घ्यायचं आहे, पण वेळ कमी आहे, तर तुमच्यासाठी आले एसटी महामंडळाची भन्नाट योजना. एकाच प्रवासात महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नवरात्र उत्सवाच्या काळात भाविकांसाठी खास योजना घेऊन आला आहे. 27 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या सेवेला Shaktipeeth Darshan सेवा नाव देण्यात आलं आहे. या सेवेतून पुण्यातील शिवाजीनगर आणि स्वारगेट आगारातून सकाळी 7 वाजता विशेष बस सोडण्यात येणार आहे. प्रवाशांना या प्रवासात Kolhapur Mahalaxmi, Tuljapur Tulja Bhavani, Mahur Renuka Devi आणि Nashik Saptashrungi या देवीच्या साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन घेता येणार आहे. प्रवासाचं नियोजन अशा प्रकारे असणार आहे. पहिल्या दिवशी कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन घेऊन तुळजापूरला मुक्काम, दुसऱ्या दिवशी Mahur Renuka Devi चं दर्शन घेऊन आणि मुक्काम, तर तिसऱ्या दिवशी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन पुण्याकडे परतीचा प्रवास होणार आहे. भाडं किती असणार आहे? पुरुष प्रवाशांसाठी भाडं असणार आहे 3101 रुपये, तर महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 50% सवलत, म्हणजेच फक्त 1549 रुपये आकारले जातील. मात्र या भाड्यात फक्त बस प्रवासाचा समावेश असेल. दर्शन, मुक्काम आणि जेवणाची व्यवस्था प्रवाशांनी स्वतः करायची आहे. बुकिंग कसं कराल? एसटीची अधिकृत वेबसाईट msrtc.maharashtra.gov.in किंवा ऑनलाईन पोर्टलवर बुकिंग सुरू आहे. तसेच गट बुकिंगसाठी विभागीय कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन एसटीनं केलं आहे. तर भाविकांनो, देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी आणि नवरात्रीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ही सेवा एक सुवर्णसंधी ठरणार आहे. जागा मर्यादित आहेत, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा. धन्यवाद.